नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या पंच्याहत्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. एखाद्या नवीन व्यक्तीशी आपली ओळख झाली की आपल्याला तिच्याबद्दल सगळेच काही या एका भेटीत कळत नाही. आपण परत भेटलो की गप्पा होतात आणि या व्यक्तीबद्दल, तिच्या गुणांबद्दल आपल्याला अजून कळत जाते. अशीच ओळख आपली श्रीकृष्णांशी होत आहे. या भेटीत काय शिकायला मिळतंय हे बघूया. श्री भगवान उवाच हंत ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः प्रधानयन्तः कुरु श्रेष्ठ नास्तयन्तो विस्तरस्य मे. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की मी तुला आता माझ्या दैवी महिमाचे थोडक्यात वर्णन करेन, कारण त्यांच्या तपशिलाला अंत नाही. मागच्या भागात आपण Arjun च्या मनात आलेल्या प्रश्नाविषयी बोललो. Mahabharat तील शिशुपाल यांच्या संबंधित एका गोष्टीबद्दल ऐकून श्रीकृष्णांच्या भव्यतेचा अंदाज लावला. भगवंतांचे दैवी गुण म्हणजे सर्व शक्तिमान किंवा ओमनीपोटंट, धर्म किंवा रायचसनेस, ऐश्वर्य किंवा ऑप्युलन्स, श्री किंवा वेल्थ, ज्ञान किंवा विजडम आणि वैराग्य किंवा डिटॅचमेंट हे आपण जाणून घेतले. श्रीकृष्णांना Arjun ला त्यांच्या विभूतींबद्दल सांगायचे होते, मात्र ते दोघेही त्या क्षणी युद्धभूमी कुरुक्षेत्रावर होते. त्यामुळे भगवान Arjun ला सांगतात की ते याच विभूतींबद्दल थोडक्यात सांगतील. परमात्मा यांच्या अनंताला, ऐश्वर्याला काही अंत नाही. या विभूती नास्तयंतो विस्तरस्य मे किंवा अंतहीन, एंडलेस आहेत. Arjun हा कुरु यांच्यातील सर्वात श्रेष्ठ मानला जातो आणि त्यांनी ही छोटीशी विनंती श्रीकृष्णांसमोर मांडली. त्यामुळे भगवान स्वतः त्यांच्या विभूतींबद्दल त्याला सांगतात. आपण नक्कीच एखाद्या एक्झिबिशनला गेला असाल. उद्योजक आणि व्यवसायांसाठी त्यांची उत्पादने प्रदर्शित करण्याची ही एक संधी असते. जागा कमी असल्यास हेच उद्योजक लागेल तेवढ्याच गोष्टी एक्झिबिशनमध्ये दाखवायला आणतात.
लोक आपल्या व्यवसायाबद्दल विचारतील म्हणून ते सॅम्पल्स आणतात. या सॅम्पल्सवरून आपल्याला हे उद्योजक नक्की काय बनवतात, त्याची क्वालिटी कशी आहे याचा अंदाज लावता येतो. आपण असे म्हणू शकतो की वेळेचा भान ठेवत परिस्थिती बघता श्रीकृष्ण आपल्या विभूतींचे एखादे सॅम्पलसारखे अनुभव अर्जुनासमोर मांडणार आहेत. या अध्यायातील एकोणीस ते चाळीसाव्या श्लोकापर्यंत श्रीकृष्ण अर्जुनाला त्यांच्या विभूती सांगतात. आपण देखील या विभूती जाणून घेऊया. सुरुवातीला श्रीकृष्ण अर्जुनाला गुडाकेश असे म्हणतात. याआधी देखील आपण श्रीकृष्ण आणि Arjun यांच्याकरता वेगवेगळी नावे काही श्लोकातून ऐकली होती. गुडाकेश म्हणजे एक अशी व्यक्ती जी आपली झोप नियंत्रणात आणू शकली आहे. इंग्रजीत याला कॉन्करर ऑफ स्लीप असे म्हणतात. झोप इथे एक रूपकात्मक वाक्प्रचार आहे, एक ॲलेगॉरिकल एक्सप्रेशन. झोपेचा इथे खरा अर्थ म्हणजे अज्ञान आहे. झोप आणि अज्ञान म्हणजे एक प्रकारचा अंधार. अंधारात नीट दिसत नाही, सगळीकडे काळोख असतो. अशा वेळेस आपल्या हातून चुका घडू शकतात. श्रीकृष्णांचे अर्जुनाला गुडाकेश म्हणण्याचे कारण हेच की Arjun आपल्या अज्ञानावर मात करायला सक्षम होता आणि म्हणून श्रीकृष्ण त्याला त्यांच्या विभूतींबद्दल सांगू शकणार होते. असे नाहीये की बाकीच्या कोणालाच सांगता येणार नव्हते, पण परमात्मा हे नक्की कोण आहेत, त्यांची भव्यता हे जाणून घ्यायला थोडी तरी मानसिक तयारी असावी, नाही का? आपण लहान मुलांना त्यांनी काही प्रश्न विचारले की म्हणतो, तू मोठा झालास की सांगीन. कारण काही गोष्टी समजण्याकरता लहान मुलांमध्ये तशी मॅच्युरिटी नसते. अनुभवाने मुलं शिकतात आणि याच अनुभवांवरून मिळालेले ज्ञान त्यांना मॅच्युअर बनवते. आता श्रीकृष्णांच्या विभूतींकडे वळूया. सर्वात पहिल्यांदा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ते अहमात्मा आहेत, म्हणजे ते आत्मा आहेत, आपल्यातील आत्मा आहेत. सांख्य योग या अध्यायातून आपण आपल्या आत्म्याविषयी बरेच बोललो. एका व्यक्तीचे चारित्र्य किंवा कॅरेक्टर आणि वर्तनात किंवा बिहेवियर यानुसार ती व्यक्ती जगात वागते आणि म्हणून आपण एकमेकात फरक करू शकतो. पण आपल्यातील मूळ म्हणजे स्वतः श्रीकृष्णच आहेत.
Sri Krishna म्हणतात की ते सर्व भूताशय स्थितः आहेत. म्हणजेच आपण सगळेच परमात्मा यांचा एक भाग आहोत, एक अंश आहोत आणि ते सर्वांमध्ये आहेत. Sri Krishna अहमादिश्च मध्येंच असे म्हणतात. म्हणजे Sri Krishna गोष्टींची सुरुवात, मध्य आणि शेवट आहेत. Shri Krishna is the beginning, the middle and the end. आपली खरी ओळख काय आहे ही आपण विसरतो. आपले जगच हे असे आहे. आपल्याला स्वतःची ओळख करून देणारा जर एखादा ग्रंथ असेल तर तो म्हणजे Bhagavad Gita. हळूहळू आपण आपल्याबद्दल गीतेतील ज्ञानातून शिकत चाललोय. प्रवास लांबचा आहे आणि आता या प्रवासात एक वेगळे वळण आले आहे. श्रीकृष्णांच्या विभूती. या विभूतींबद्दल अजून जाणून घेऊया पुढच्या भागात. धन्यवाद.